पारितोषिक म्हणजे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक त्यांना रोख रक्कम आणि चषक असं त्याचं स्वरूप आहे. पण या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय करून सुद्धा काही उत्तेजनार्थ क्रमांक काढण्यात आलेले आहेत आणि उत्तेजनार्थ एकूण तीन कार्यक्रम, तीन नंबर काढलेले आहेत उत्तेजनार्थ मधल्या उत्तेजनार्थ आणि प्रथम, द्वितीय, तृतीय पण आहेतच, पण उत्तेजनार्थ एकूण तीन काढलेले आहेत. त्या उत्तेजनार्थ क्रमांकामध्ये उत्तेजनार्थ एकूण तीन आहेत. त्यापैकी नंदिनी भिले, नंदिनी भिले यांनी यायचं आहे, त्यांचा उत्तेजनार्थ क्रमांक आलेला आहे. संतोष राणे सर त्यांनी हे
नंदिनी इकडे बघ.
धन्यवाद. यानंतर श्रेयस पवार सन्माननीय अशोक मोरे यांनी द्यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. श्रेयस पवार उत्तेजनार्थ क्रमांक श्रेयस पवार त्यांचा यथोचित गौरव केला जात आहे. जोरदार टाळ्या. थंडी नाही ना, मी म्हटलं गाराट लावू की काय, टाळ्या वाजवा, आपण बक्षीस देत आहोत. पुढील पारितोषिक आहे. अभिनंदन. घनशावले, घनश्याम सोनावले आणि यांना हे बक्षीस सन्माननीय साबळे सर यांनी द्यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. घनश्याम सोनावळे उत्तेजनार्थ क्रमांक साबळे सर यांचे शुभ हस्ते आपण देत आहोत. जोरदार टाळ्या. यानंतर स्पर्धेचा तृतीय क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचा तृतीय क्रमांक आहे गुरुनाथ तुळसकर आणि यांना हे बक्षीस शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनी नंबर एक यांच्या सदस्यांनी आणि अध्यक्षांनी द्यायचं आहे. जे जी मंडळी इथं उपस्थित आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांनी कृपया यावं. गुरुनाथ तुळसकर यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. चषक आणि रोख रक्कम देऊन आपण त्यांना गौरवत आहोत. या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अध्यक्ष अभिनंदन. सन्मान चिन्ह मानाची शाल आणि स्नेहाचा पुष्प देऊन आपण तृतीय क्रमांकाचे मानकरी गुरुनाथ तुळसकर यांना गौरवत आहोत. जोरदार टाळ्या. कला माणसाच्या अंगभूत असणाऱ्या एका श्रेष्ठ गोष्टीचा. आणि तृतीय क्रमांक सांगण्यापूर्वी या स्पर्धेमध्ये जे जे स्पर्धक सहभागी झाले त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण तुमच्या सहभागानं या स्पर्धेला रंगत आली. जर तुम्ही आला नसता तर आम्हाला नंबर सुद्धा काढता आले नसते. आणि म्हणून जे जे इथं सहभागी झालेले स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या उपस्थितांनी वाजवाव्यात अशी मी नम्र विनंती करतो. आणि राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे निधी खडपकर, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये आणि चषक. शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि सदस्य जे जे उपस्थित आहेत त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. शताब्दी महोत्सव समितीचे सदस्य, अध्यक्ष जे जे कोण उपस्थित असतील त्यांनी कृपया यावं. अभिनंदन बाळा. निधी खडपकर. कीर्ती महान तृतीय द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, रोख रक्कम तीन हजार रुपये, स्नेहाचा पुष्पगुच्छ, रोख रक्कम आणि आकर्षक चषक. आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ज्या गावानं शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या आयोजनाबरोबरच या दिवसाच्या उत्तरार्धामध्ये राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं. या आयोजनाचा आस्वाद जामदा खोऱ्यातील अनेक लोकांनी घेतला आणि एक उच्च प्रतीची नृत्य इथं पाहायला मिळाली. संपूर्ण शतक महोत्सव कार्यक्रमामध्ये हा महोत्सव साजरा करताना ज्या एन्जॉय मित्रमंडळ आजिवली यांनी सौजन्य पत्करून हा नृत्याचा कार्यक्रम संपन्न केला, अशा राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे ते सांगू काय? प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे, तुम्ही ऐकताय?
राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे श्राव्या पाटणकर यांना. हजार रुपये रोख रक्कम, आकर्षक चषक, मानाची शाल, स्नेहाचा पुष्पगुच्छ. एन्जॉय मित्रमंडळ.